जय शिवराय मित्रांनो, आज मोह येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचा अड्डा पार पडत आहे आणि मित्रांनो, आजच्या मोह मैदानामध्ये प्रेक्षणीय बिनजोड शर्यत जमली आहे. घोटकरांचं रॉकेट, घोटचा सर्जा विरुद्ध मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त अशी बिनजोड शर्यत जमली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घोटचा सर्जा आणि मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा यांचा नक्की पायरा कोण असणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, घोटकरांचा रॉकेट सर्जा आपल्याला नावडेकरांचा पक्षासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगाडॉन आपल्याला सैराटसोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, डोळ्यांची पारणं फेडणारी प्रेक्षणीय बिनजोड शर्यत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? घोटचा छोटा वत्सात रॉकेट सर्जा की मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगाडॉन, नक्की कोण मारेल बाजी ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.